आज कपिलवस्तू या ठिकाणी पोहोचलेले आहोत. समोर तिकीट घर आहे. सर्व उपासक तिकीट काढत आहेत. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण आज कपिलवस्तू या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, शुद्धोधन राजा हा अवाढव्य राजा होता. त्यांची एक साथ एक सोबत जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत. हा संपूर्ण जो काही परिसर दिसतो हा संपूर्ण शुद्धोधन राजाची जमीन दिसते आहे. आणि या ठिकाणी तीन ऋतूचे तीन राजमहाल, त्यापैकी हा आणि हा राजमहाल इथे भगवंताचा सिद्धार्थ गौतमाचा राजमहाल आहे. हा जो आहे तो इथे जे आठ ठिकाणी भगवंताच्या अस्थि दान अस्थि वाटल्या त्यापैकी कपिलवस्तूला भगवंताच्या अस्थि आल्या, त्या अस्थिवर हा स्तूप बनवलेला आहे. आपण बघत आहोत हा स्तूप पूर्ण भरीव आहे. आणि हे सर्व काही काम जे केलं ते इतिहासामध्ये अजरामर करण्यासाठी सम्राट अशोक राजाने प्रत्येक ठिकाणी स्तूप निर्माण केलेले आहेत. या स्तूपामुळं आज बौद्ध धर्म जिवंत आहे, लेण्यामुळं जिवंत आहे. तर या कपिलवस्तू नगरीमध्ये हे जे काही विटांचे एक पडीत जे आहेत हे सुरुवातीचे शुद्धोधन राजाच्या या नगराचे हे राजमहाल आहेत. सिद्धार्थ गौतमासाठी तीन ऋतूचे तीन राजमहाल बांधले होते, त्यापैकी हा एक राजमहाल आहे. या स्तूपाच्या पाठीमागे एक राजमहाल आहे आणि इथून आणि मात्र आजही विहीर आहे, पाणी आहे. त्या विहिरीचं पाणी सुद्धा आज पण गोड आहे, पाणी आहे, आजही आपण पाणी पितो, पिऊ शकतो तिथं. तर अशा पद्धतीने या कपिलवस्तूची इथली माहिती आहे. तर हा स्तूप आहे, आपण सर्वांनी वंदन केलेलं आहे. आता पुढे आपण चलायचं आहे. संपूर्ण कपिलवस्तू नगरीमध्ये आपले उपासक फिरत आहेत. पाठीमागे जो दिसतोय तो भगवंताचा अस्थि धातू, अस्थि कलश, अस्थि स्तूप आहे. कपिलवस्तूमधील हा एक राजवाडा आपण बघत आहोत, सिद्धोधन राजाचा राजवाडा.
बस बस. हा भगवंताचा अस्थि स्तूप आहे. कपिलवस्तूला याच ठिकाणी भगवंताच्या अस्थि या स्तूपामध्ये ठेवलेल्या आहेत.